नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण पावसाळ्यातील रानभाजी पेवगा किंवा पेवची भाजी पाहणार आहोत. ही पहा, हळदीच्या पानांप्रमाणे दिसणारी ही भाजी चविष्ट आणि पौष्टिक आहे. चला तर पेवची भाजी कशी निवडायची ते पाहूया. ही पहा, कोवळी पाने घ्यायची आणि वरचे जे रोल असलेले पान उघडायचे, कारण रानातील भाजी म्हणजे आतमध्ये कोणतेही जीव असू शकतात, म्हणून प्रत्येक पान बघूनच घ्यायचे आहे आणि भाजीचे कोवळे देठ सोलून घ्यायचे. ही पहा, भाजी निवडून झाली. आता ही स्वच्छ धुवून घेऊयात आणि निथळत ठेवूयात. भाजी निथळली की बारीक चिरून घेऊयात. एका पातेल्यात मी पाणी गरम करत ठेवले आहे. त्यात थोडेसे मीठ घालूयात आणि त्यानंतर चिरलेली भाजी पण घालूयात. भाजी पाच दहा मिनिटे उकळली आहे. त्यानंतर भाजी गाळून घेऊयात आणि थंड करत ताटात ठेवूयात. भाजी थंड झाल्यावर मी पिळून घेतली. भाजीला फोडणी देण्यासाठी मी घेतले आहे दोन मोठे कांदे बारीक चिरून, पाच सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून आणि सात आठ लसूण पाकळ्या ठेचून आणि दोन तीन चमचे हरभरा डाळ मी शिजवून घेतली आहे आणि थोडे ओले खोबरे. आता कृती पाहूयात. एक पॅनमध्ये घेऊयात दोन तीन चमचे तेल. तेल गरम झाले की घालूयात लसूण मिरची. लसूण मिरची परतून झाली की घालूयात कांदा. कांदा छान लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊयात. त्यानंतर घालूयात भाजी आणि एकजीव होईपर्यंत परतून घेऊयात. चवीपुरते मीठ घालूयात आणि वाफवलेली डाळ घालून परतून घेऊयात. आणि एक दोन मिनिटे झाकण ठेवून वाफ आणूयात. ही पहा, भाजी छान शिजलेली आहे. शेवटी घालूयात किसलेले खोबरे. अशी ही पेवग्याची रानभाजी आपणही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून कळवा. जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.